तुम्हा सर्वांचे राशीगाथा या चॅनलवरती खूप खूप स्वागत. आज 3 सप्टेंबर, तूळ राशीचे राशी भविष्य. आजचे पंचांग. आजची तिथी आहे शुक्ल पक्षातील परिवर्तनी एकादशी. ही तिथी सकाळी 3 वाजून 53 मिनिटांनी सुरू होत आहे आणि उद्या म्हणजे 4 सप्टेंबर रोजी सकाळी 4 वाजून 22 मिनिटापर्यंत राहणार आहे. आजचे नक्षत्र आहे पूर्वाषाढा, जे सकाळी 9 वाजून 51 मिनिटापर्यंत राहील. त्यानंतर उत्तराषाढा नक्षत्र सुरू होईल, जे रात्री 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होणार आहे. आज दुपारी 4 वाजून 17 पर्यंत आयुष्यमान योग आहे. हा योग दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्यासाठी शुभ मानला जातो. त्यानंतर सौभाग्य योग सुरू होईल, जो यश आणि समृद्धीसाठी उत्तम मानला जातो. करणाची गोष्ट बोलायची झाली तर दुपारी 4 वाजून 13 मिनिटापर्यंत वणिज करण आहे आणि त्यानंतर विष्टीकरण सुरू होईल. आजचा राहुकाळ सकाळी 10 वाजून 52 मिनिटे ते दुपारी 12 वाजून 25 मिनिटापर्यंत असेल. या काळामध्ये कोणतेही शुभ कार्य करू नका. आजची चंद्राची स्थिती. आज सकाळपर्यंत चंद्र धनुराशीत राहणार आहे आणि सकाळी 5 वाजून 21 नंतर तो मकर राशीत प्रवेश करणार आहे. आज परिवर्तनी एकादशी आहे. उपवास, पूजा आणि मन शांत ठेवण्यासाठी हा दिवस उत्तम आहे. कोणतेही शुभकाम, संकल्प किंवा नवे उपक्रम सुरू करायला हा वेळ चांगला आहे. तर चला तर सुरू करूया आजचे तूळ राशीचे राशी भविष्य. आजचा दिवस तुळा राशींच्या लोकांसाठी मिश्र पण सकारात्मक आहे. चंद्र लाभस्थानी असल्यामुळे तुम्हाला नवे मित्र, ओळखी आणि सहकार्य मिळेल. शुक्रामुळे मनामध्ये आनंद आणि आकर्षकता वाढेल. मात्र शनी थोडा विलंब आणि मानसिक दबाव आणू शकतो. तुम्ही गोंधळलेल्या स्थितीत असाल तर तुमच्या हृदयाचा आवाज ऐका, कारण तोच तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. महत्वाचे काम करताना संयम ठेवा आणि निर्णय घेताना घाई करू नका. एकूणच दिवस ऊर्जा देणारा असून योग्य दिशेने प्रयत्न केले तर यश नक्की मिळेल. व्यवसाय व करिअरच्या दृष्टिकोनाने आजचा दिवस. आज ऑफिस किंवा व्यवसायात तुमची बोलकी शैली आणि सहकार्यामुळे चांगले परिणाम मिळतील. टीमवर्क महत्वाचा ठरेल. चंद्र हा सामाजिक संबंध जुळवत असल्याने नवे प्रोजेक्ट किंवा पार्टनरशिपची शक्यता आहे. शनीमुळे थोडा विलंब किंवा दस्तऐवजामध्ये गोंधळ होऊ शकतो, पण बुधाच्या प्रभावामुळे संवादातून तोडगा निघेल. नोकरीतल्या लोकांनी वरिष्ठांशी संयमाने बोला. व्यवसाय करणाऱ्यांनी ग्राहकांशी शांत भाषेत संवाद साधल्यास मोठा फायदा होईल. आर्थिक स्थिती. आज पैशांच्या बाबतीत सावधानगिरी आवश्यक आहे. बुध हा आर्थिक घरावर लक्ष ठेवतोय, त्यामुळे व्यवहारात थोडीशी घाई करू नका. खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. शुक्र तुमच्या राशीला लाभ देतोय, त्यामुळे जे कोणी कला, फॅशन, सौंदर्य किंवा स्त्री संबंधित वस्तूमधून फायदा होण्याची आज शक्यता आहे. काहींना अनपेक्षित उत्पन्न मिळू शकते, तर काहींना जुन्या कर्जाचा भार कमी करण्याची संधी मिळेल. तुम्ही वाट पाहत असलेली चांगली संधी आता तुमच्यासमोर येणार आहे आणि लवकरच तुम्हाला तुमच्या कष्टाचे फळ मिळेल. प्रेमसंबंधासाठी आजचा दिवस चांगला आहे. शुक्राची कृपा असल्याने आकर्षण वाढेल आणि पार्टनरसह गोड क्षण अनुभवता येतील. अविवाहितांना एखादा प्रस्ताव येऊ शकतो. विवाहित जोडप्यांसाठी चंद्राचा लाभस्थानी प्रभाव असल्याने एकत्र वेळ घालवणे शक्य होईल. मात्र शनीच्या दृष्टीमुळे लहान सहान गोष्टीवरून वाद टाळा. संवाद, प्रेमळ भाषा आणि संयम ठेवल्यास नात्यात गोडवा टिकून राहील. तुमच्या नात्यात प्रेम आणि जवळीक वाढेल, ज्यामुळे भावनिक आणि शारीरिक ऊर्जा वाढेल. आज घरगुती वातावरण आनंदी असेल. परिवर्तनी एकादशीमुळे धार्मिक कार्य, पूजा, दानधर्म करण्याची संधी मिळेल. कुटुंबात एकत्र जेवण, चर्चा किंवा छोटा कार्यक्रम होऊ शकतो. मित्रपरिवाराकडून आनंदाची बातमी येईल.
चंद्र लाभस्थानी असल्याने भाऊ बहिणींच्या संबंधात गोडवा राहील. समाजात प्रतिष्ठा वाढेल. मात्र घरातील ज्येष्ठांचा सल्ला घेणे गरजेचे आहे, त्यामुळे तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. आरोग्याच्या बाबतीत आज जपून राहावे. शनीमुळे थकवा, सांधेदुखी आणि मानसिक ताण जाणवू शकतो, पण चंद्राचा सकारात्मक प्रभाव असल्याने तुम्हाला ऊर्जा मिळेल. योग, ध्यान, प्राणायाम आणि हलका व्यायाम केल्यास फायदा होईल. आहारात ताजे फळे, पाणी यांचा समावेश करा. जास्त तेलकट पदार्थ टाळा. आज धार्मिक वातावरणामुळे मन प्रसन्न राहील, ज्यामुळे मानसिक आरोग्य सुधारेल. महिलांसाठी आजचा दिवस हा आत्मविश्वास वाढवणारा आहे. शुक्राची कृपा असल्याने तुम्ही आकर्षक दिसाल आणि लोकांचे लक्ष वेधून घ्याल. घरगुती कामांसोबतच करिअरमध्येही उत्तम संतुलन साधता येईल. विवाहित महिलांना पतीकडून प्रेम आणि पाठिंबा मिळेल. काहींना खरेदीची संधी मिळेल. आरोग्याची थोडी काळजी घ्या, विशेषतः पचनाशी संबंधित त्रास टाळा. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याचा आहे. बुधग्रहाची कृपा असल्याने लक्ष केंद्रित राहील आणि स्मरणशक्ती वाढेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना नवे मार्गदर्शन मिळेल. शिक्षकांचा सल्ला पाळल्यास यश नक्की मिळेल. ज्येष्ठांसाठी आजचा दिवस अध्यात्म, भजन, पूजा आणि कुटुंबियासोबत वेळ घालवण्यासाठी चांगला आहे. आरोग्याकडे लक्ष द्या, पण मानसिक समाधान आणि मुलांच्या सहवासामुळे आनंद मिळेल. आजचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय. याचा अर्थ असा आहे की सर्व विश्वाचा पालनकर्ता विष्णू तुझ्या चरणी वंदन. याचा विज्ञान अर्थ असा आहे, या मंत्राच्या उच्चारामुळे श्वासाची गती नियमित होते, मेंदू शांत राहतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. आजचा शुभ रंग पांढरा, शुभ अंक 6. आजचा वास्तू उपाय आहे, घराच्या ईशान्य कोपऱ्यात पांढऱ्या फुलांचा छोटा गुच्छ ठेवा, यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढेल. एखाद्या गरजूला अन्नदान करा, यामुळे शनीची अडचण कमी होईल आणि जीवनात स्थिरता येईल. आज श्री विष्णूंची पूजा करून ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र जप करा. मनशांती आणि कामामध्ये गती येईल. आजचा सल्ला आहे, संयम, सकारात्मकता आणि धार्मिकता यामुळे आजचा दिवस सुखकर होईल. कुठल्याही कामात घाई न करता विचारपूर्वक पाऊल उचला. श्री स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.